पाटील म्हणेल म्हणेल तसंच करायचं.
पाटील म्हणेल तसंच.
हां.
कामच करत नाही त्यांनी.
आता रणजितभाई उभा राहायचं म्हणतात आता त्यांचा मुलगा.
काय ना, मतदान नाही टाकायचं. 25 वर्ष झालं, 30 वर्ष झालं बबनदादा आमदार आहेत. ते रस्त्याची दुरावस्था आहे सगळं. त्यांनी कारखानदारी स्वतःचा विकास केला फक्त, जनतेचा आणि गावाचा विकास काहीच केला नाही.
माढा मतदारसंघात बदल होणार आहे, काय होणार?
बदल होणार. दादाच तर काम लय सांगते ती की
कोणी पुढाऱ्याची केली ती, आमची कुठली गरीबाची.
होय.
दादानं काय केलं नाही तर काय सांगायचं?
आता मी उभारणार आहे म्हणते ती, एवढी बार निवडून द्या, विकास करून दाखवतो.
कोणी म्हणणार आहे, मी उभा राहणार, मी उभा राहणार म्हणणार आहे ना. बदल केल्यावर जे कोण विकास करेल ते होणारच आहे ना. बदल केल्याशिवाय होत नाही.
बदल केल्याशिवाय विकास होणार नाही म्हणताय.
होत नाही, होत नाही.
बरं, बदल करायचं ठरवलं.
हां, बदल करायचा.
खैरा उपसा सिंचनची योजना प्रत्येक इलेक्शन आलं की इलेक्शनच्या तोंडाला फक्त आश्वासन दिलं जातं.
काय विकास, 6 वर्ष झाले आमदार शिंदे, बबनदादा शिंदे आहेत, त्याच्यामुळे काय त्यांचा विकासच नाही ह्या वाडीला, ते कापसेवाडीला.
होय. आणि समाजाला विरोध कोण करते असं वाटतं आरक्षण?
छगन भुजबळ.
होय. बर.
छगन भुजबळ एक नंबर, देवेंद्र फडणवीस.
नाही नाही, हे आता चालू सरकारचा विरोध आहे, चालू सरकारचा,
चालू सरकारचा.
भाजपचा.
अभिजित पाटील विकास करते असं वाटतंय का?
बदल घालल्याशिवाय विकास होईल की.
म्हणजे बदल करायचा.
हा, बदल करायचा.
बर.
बदल झाल्याशिवाय ही होत नाही, विकास बी घडत नाही असं.
बर.
हा.
चालू आमदार
चालूच आमदार.
तरी कसे कोरोना मिळते काय, तो तरी घेईल त्याला तेच दणका.
तू तरी गेल त्याला दणका.
बदल होणार की, 100% बदल होणार.
स्थानिक नेतृत्व 30 वर्षाला आमदार आहेत. गावाला एक हायस्कूल होतं जुनं, आता काय असं तरी ते ग्रँडवर आलंय. ते आमदारनं विकत घेतलं, चालूच्या गावात हायस्कूल हलवलं. शिक्षणाची अवस्था बेकार आहे विद्यार्थ्यांची इथली सध्या.
दादाला नाही का सहकार्य करायचं?
नाही नाही.
बर. आणि विकास लय केला की बाबा दादा?
काय केलंय? काहीच केलं नाही. रस्ता तसं जायचं, हे मंदिरं नुसती बांधलीत प्रत्येक गावाने जपा जपा. आज 25 मी जन्मल्यापासून बबनदादा आमदार आहेत माढा तालुक्यात, त्यांनी काहीच विकासाचं काम केलं नाही.
आता करतो. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
अमोल संपत खोत.
बर. गाव?
कापसेवाडी.
हे माढा मतदारसंघातलं शेवटचं गाव दिसतंय.
हा, शेवटचंच आहे.
बरोबर. आता विधानसभेची निवडणूक लागली, थोड्या दिवसात आता चालू होईल, काय वाटतंय आपल्याला?
कसं आहे माहिती आहे का, आमच्या गावाचा 100% मराठा आहे, त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील 70% गाव तो आदेश पाळणार.
बर.
मग कुठलाही उमेदवार असू द्या.
मग ह्याच्या अगोदर बबनदादा 6 टर्मला आमदार आहे.
हां.
आता ते बी त्यांच्या मुलगा उभारणार, ते बी मराठ्याच आहे.
हो, मराठ्याचेच आहेत की, सगळीच मराठ्याचे आहेत. पण मनोज जरांगे पाटलाचा जो आदेश आहे तो आम्ही मान्य करणार.
किती लोकसंख्या गावची?
गावची लोकसंख्या 1500.
बर.
आता काय बदल करतील असं वाटतंय का लोक?
बदल होणार की, 100% बदल होणार.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
सुधीर महादेव मिरगणे.
बर, गाव केवळ?
गाव केवड.
माढा मतदारसंघातच येतंय.
हा, माढा मतदारसंघ.
बरं बरं. आता ही विधानसभेची निवडणूक लागली, काय वाटते आपल्याला त्या?
काय आता बदल तर करावाच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही.
बदल करावा लागेल म्हणजे काय? अभिजित पाटील इकडे उभारणार आहेत आता.
आता कसं आहे, आता मराठा आरक्षण जे चालू आहे त्या मुद्द्यावर बदल करावा लागेल.
बर.
त्याशिवाय पर्याय नाही.
लय आता आता म्हणजे लय गावात मराठा समाजाबद्दल हे बोलते.
कारण का आमच्या इकडे समाजच तेवढा आहे आणि त्याला आम्हाला गरज आहे त्या आरक्षणाची.
बर. आरक्षणाला कुणाचा आडपट आहे असं वाटतं तुम्हाला?
ताडपडतात जेव्हा कळेल आता हे झाल्याशिवाय, मतदान झाल्याशिवाय कळेल.
कुणाचा आडपट आहे?
आडफटामध्ये
म्हणजे कोण विरोध करतंय?
विरोध आता हेच मराठीचे आमदारच करणार विरोध.
म्हणजे चालू आमदार?
चालूच आमदार विरोध करते.
हा, मग यापण बदल करायचं वाटतं का?
बदल करणार.
काय आपल्या विकास गावचा?
आता गावचा विकास तर नाही अजून तरी, काय होईल आता.
बर.
बदल केल्याशिवाय विकास होत नाही.
म्हणजे बदल केल्याशिवाय विकास बर बर.
विकास होत नाही. काय ना काय थोडा बदल असल्याशिवाय विकास होत नाही, विकासाला चालनाच मिळत नाही.
बर, म्हणजे यावर्षी नक्की बदल
नक्की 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 बदल केल्याशिवाय ती मोरी गाडा चालत नाही.
बर.
आमचं हेच मत आहे.
बर. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हरी जगताप.
आता विधानसभेची निवडणूक लागते थोड्या दिवसात, काय वाटते तुम्हाला?
विधानसभा पार्श्वभूमीवर कसा विषय आहे माहिती आहे का? आम्हाला जर मराठा आरक्षण म्हणून म्हणून दादा जरांगे पाटील जे आहेत त्यांना आम्ही पूर्णपणे फॉलो करणार.
बर.
पूर्ण गाव आम्ही आम्ही मुरी होऊन काम करणार त्यांच्या मागे.
बर.
त्यांनी कुठला उमेदवार दिला आम्ही त्यांच्या मागे काम करणार.
विरोध कुणाचा असा आहे वाटतं तुम्हाला? मराठा आंदोलनाला विरोध कोणाचा आहे असं वाटतं?
नाही नाही, हे आता चालू सरकारचा विरोध आहे, चालू सरकारचा,
चालू सरकारचा.
भाजपचा.
बर, भाजप सरकारचा विरोध आहे. बर. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सचिन कापसे.
बर, गाव?
कापसेवाडी.
बरोबर, माढा मतदारसंघातच येत आहे. बरं बरं. आता विधानसभा निवडणूक लागते, काय वाटतंय?
काय जरांगे पाटील फॅक्टर चालणार आहे काय?
होय. आज
मनोज जरांगे पाटील सांगतील तिकडे आम्ही सगळे करणार आहे.
बर.
कारण तुम्ही पाहताय सध्या हल्ली मराठा समाजाची अवस्था काय आहे समाजामध्ये, शिकून सगळे बेरोजगारी आहे.
बर.
जास्त टक्केवारी पडली, मार्क जास्त पडून सुद्धा मराठा समाजाला नोकरीच ठिकाणी स्थान नाही, चांगल्या पदावर नोकरी नाही.
बर.
म्हणून जरांगे पाटील एक वर्ष झटतायत मराठा समाजासाठी. मनोज जरांगे सांगतील तसं आम्ही सगळे करणार आहे.
मराठी समाजाला विरोध कोण करते असं वाटतं आरक्षण?
छगन भुजबळ.
होय. बर.
छगन भुजबळ एक नंबर, देवेंद्र फडणवीस.
हां. बर, आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
आता बघू आता उमेदवारी कशी कोणाला मिळते काय, तो तरी घेईल त्याला तेच दान का
तू तरी गेल त्याला जाण का? बर बर.
कारण पूर्ण महाराष्ट्रात तो तरी चालणार आहे. <laughs>
विकास काय आपल्या गावचा?
विकास काय नाही.
असा
स्थानिक नेतृत्व 30 वर्षाला आमदार आहेत. गावाला एक हायस्कूल होतं, जुनं आता काय असं तरी ते ग्रँडवर आलं आहे, ते आमदारनं विकत घेतलं, चालूच्या गावात हायस्कूल हलवलं. शिक्षणाची अवस्था बेकार आहे विद्यार्थ्यांची इथली सध्या. बाहेरगावी जिकडं मिळेल तिकडं कसे आपापल्या परीनं लोक विद्यार्थी पाठवत आहेत.
6 वर्ष 6 टर्म निवडून दिले की आपण?
दिलं की, दिलं की.
मग 6
आता बघता येताना गावाला रस्ते नाहीत. वाड्या वस्तीवर जाताना बघा तुम्ही, रस्ते नाहीत गावाला. सभा मंडप कुठं काय असलीच कामं बघता येते गावात.
रणजितभाई म्हणते की आता मी 5 वर्षात विकास करणार आहे म्हणते, आता मी उभारणार आहे म्हणते.
मग दादा बी 30 वर्षाला म्हणतेच की, दादांचं वाक्यच आहे एक, केलेली कामं आम्हीच केली आणि राहिलेली आम्हीच करणार आहे.
बर, म्हणजे कामं होत नाहीत म्हणायचं.
आमच्यात तर काय सध्या आता सांगितली तुम्हाला, शाळा गावात नेली, रस्ता नाही तर व्यवस्थित. ते खैरा उपसा सिंचनची योजना प्रत्येक इलेक्शन आलं की इलेक्शनच्या तोंडाला फक्त आश्वासन दिलं जाते.
मग आता यावर बदल करायचं म्हणता काय?
हा, बदल 100% आहे.
बर.
करायचं म्हणजे होणारच आहे.
बर बर.
जरांगे फॅक्टर एक नंबर. बाहेरगावी जिकडं मिळेल तिकडं कसे आपापल्या परीनं लोक विद्यार्थी पाठवत आहेत.
6 वर्ष 6 टर्म निवडून दिले की आपण?
दिलं की, दिलं की.
मग 6
आता बघता येताना गावाला रस्ते नाहीत. वाड्या वस्तीवर जाताना बघा तुम्ही, रस्ते नाहीत गावाला. सभा मंडप कुठं काय असलीच कामं बघता येते गावात.
रणजितभाई म्हणते की आता मी 5 वर्षात विकास करणार आहे म्हणते, आता मी उभारणार आहे म्हणते.
मग दादा बी 30 वर्षाला म्हणतेच की, दादांचं वाक्यच आहे एक, केलेली कामं आम्हीच केली आणि राहिलेली आम्हीच करणार आहे.
बर, म्हणजे कामं होत नाहीत म्हणायचं.
आमच्यात तर काय सध्या आता सांगितली तुम्हाला, शाळा गावात नेली, रस्ता नाही तर व्यवस्थित.
मग आता यावर बदल करायचं म्हणता काय?
हा, बदल 100% आहे.
बर.
करायचं म्हणजे होणारच आहे.
बर बर.
जरांगे फॅक्टर एक नंबर, 2 नंबर देवेंद्र फडणवीस. कारण शेतमालाला भाव नाही. आमचं गाव एक तर पूर्णपणे शेती शेतीमध्ये कष्ट करा.
दुधाला अनुदान 5 रुपये दिले म्हणजे.
काय कशाचं काय कागद गोळा करा, कुठं काय करा, कुठं काय. हं? शेतमालाला भाव नाही. आमचं गाव जवळजवळ 100% द्राक्ष बागायतदार आहे. द्राक्ष कांदा उत्पादन केलं जातं आहे. हां, विचारा सगळी द्राक्ष बागायतदार आहे तिथे.
बर.
द्राक्ष माल उत्पन्न काढायचं, रोजगार एवढा मोठा वाढलेला आहे.
2000 रुपये दिले जातात ते किती?
2000 दिले जाते की, पण बरेच मला वाटतं काय ते 25-30% लोक सुद्धा बंद झालेत पैसे. तुम्ही खात्री करा, तपासून बघा तुम्ही. त्याला कारण सांगितलं की KYC करा, कुठं काय करा, करून देखील काय म्हणजे ते हेलपाट घालून घालून लोक कटाळले तरी मिळत नाहीत. आणि तीन तिकडे सरकार आहे, तुम्हाला माहिती आहे, देवेंद्र फडणवीस वेगळं, अजित पवाराचं वेगळं, एकनाथ शिंदेचं वेगळं. एकावर कोणावर निर्णय ते राज्याचा राहिलेला नाही. कालची तुम्ही घटना बघताय, शिवाजी महाराज एवढा मोठा अपमान झाला, पुतळा पडलेला आहे. ते PWD त्या नौदलावर ढकलतंय, नौदल PWD ढकलतंय, मुख्यमंत्री शपथ घेतोय, उपमुख्यमंत्री शपथ घेतोय काय. पण अशा शिवाजी महाराजसारख्या पुतळ्याचा अपमान होणं म्हणजे महाराष्ट्रात लाजवणी गोष्ट आहे ना. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तुम्ही, आता विचारताय माढा मतदारसंघाचा, पण माढाच नाही तर पूर्ण राज्यामध्ये सध्या या ठिकाणी बदल होणार आहे. जसं लोकसभेला झालं, जरांगे फॅक्टर 50% चालला, तसं जरांगे फॅक्टर 50% चालणार. शेतकरी त्यांची त्यांची सरकारला जागा दाखवून देणार.
अशा पद्धतीने सगळं होणार आहे.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
रोहन चौधरी.
बरं बरं. गाव?
कापसोडी.
कापशेवाडीच आहे काय? काय वाटतंय आता, काय विकास कुणाचा आहे असं वाटतंय?
विकास सध्या काय गावात विकासच नाही आमच्या.
बर.
रस्ते बघितलं तुम्ही, खड्डे आहे रस्त्याला सगळ्या.
आपली शाळा किती झाली?
शाळा माझी 12वी.
काय नोकरीचं काय?
काय नोकरी?
बेरोजगारी संख्या काय?
बेरोजगारी संख्या जास्त, कारण मराठा ह्याला आरक्षणच नाही ना.
होय, जास्त आहे. हा.
हां, त्यामुळं.
बर, मग आता विकास कोण करते असं वाटतं इथल्या भागाचा?
काय विकास, 6 वर्ष झाले आमदार शिंदे, बबनदादा शिंदे आहेत. त्याच्यामुळे काय त्यांचा विकासच नाही ह्या वाडीला, ते कापसेवाडीला.
होय.
नदी
मग ते लय विकास केलाय म्हणते आम्ही सावळ.
नाही, काहीच केलं नाही विकास त्यांनी.
होय.
हां, गावात तरी नाही बाबा काय. रस्ते तसेच आहेत बाबा, खड्डे खुडे तसं आहे डांब रस्ता, बार्शी मोळ रस्ता तुम्हाला सांगतो, आता इलेक्शन तोंडावर आले त्याच्यामुळे बनवायला चालू झाला बार्शी मोळ रस्ता.
हा.
हां, माढा वैराग रस्ता खड्डेच आहेत अजून.
बर.
हां, इकडं तुम्हाला सांगतो, ही कापसेवाडी धानोर काहीच विकास नाही या दोन गावाला तरी.
आता इकडे अभिजित पाटील उभारणार म्हणजे काय विकास होईल का अभिजित पाटील?
बघू आता काहीतरी विकास, म्हणजे बदल हवाच की. बदल केल्याशिवाय
करतील वाटतंय? अभिजित पाटील विकास करतील असं वाटतंय का?
बदल घालल्याशिवाय विकास होईल की.
म्हणजे बदल करायचा.
हा, बदल करायचा.
बर.
बदल झाल्याशिवाय ही होत नाही, विकास बी घडत नाही असं.
बर.
हा.
अशोक मनोहर जगताप.
बर बर. गाव?
कापशेवाडीच.
कपचवाडीच आहे का?
हां.
बर बर बर. काय विधानसभेची निवडणूक लागली आता?
हां, लागली की.
काय व्हायला, काय होईल असं वाटतंय?
काय ना, आमच्या जरांगे पाटील बबन दादाला मतदान कोण देत नाही.
का हो, बबन दादा 60 टर्म निवडून दिले की
काय करायचं निवडून देऊन? काय विकास आहे का निवडून देऊन?
नाही.
हां.
तिथं मग ते सगळीकडे पाणी आणलंय. रस्ते दिले.
ती काय म्हणते तर गावाला सोनूच खेळलं म्हणते, पण दिसतंय कुठं?
आता त्यांचा मुलगा उभा नाही रणजित भैया.
मला काय अरे आले की मग आलतंय त्याशी तक्रार घालतं, दादाला सांगा. दादानं काय केलं नाही तर काय सांगायचं?
मग आता मी उभारणार आहे म्हणते ती, एवढी बार निवडून द्या, विकास करून दाखवतो.
मग कोणी म्हणणार आहे, मी उभं राहणार, मी उभं राहणार म्हणणार आहे ते ना. बदल केल्यावर जे कोण विकास करेल ते होणारच आहे ना. बदल केल्याशिवाय होत नाही.
बदल केल्याशिवाय विकास होणार नाही म्हणताय?
होत नाही, होत नाही.
बरं, बदल करायचं ठरवलं तुम्ही.
हां, बदल करायचा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सुनील चव्हाण.
बर बर बर. विधानसभेची निवडणूक लागते आता थोड्या दिवसात.
होय.
काय होईल वाटते माढा मतदारसंघात?
माढा मतदारसंघात बदल होणार आहे, काय होणार?
बदल होणार. दादाच तर काम लय सांगते ती की बबन दादा.
कोणी पुढाऱ्याची केली ती, आमची कुठली हो गरीबाची.
होय.
पुढाऱ्याचा विकास.
बर.
खचून विकास पुढाऱ्याचा.
विकास नाही का?
पुढाऱ्याचा म्हणतो तर आमचा कुठला?
पुढाऱ्याचा फक्त विकास आहे.
होय, चांगला आहे.
बरोबर. गावचा काय विकास?
गावचा कुठला हो? गावाला काय घेणं देणं ते येऊन?
हा.
गाव पुन्हा पुढाऱ्याच्या माग.
मग तुम्ही 6 वेळा निवडून दिले की बाबा दादाला?
दिलं की, पण हे नाव का अशिक्षित लोक होती.
हा.
आता ही जरा तरुण पिढी आहे.
हा.
आता कशाला बबन दादा बघते ते?
बर.
आता मग काय बदल करायचा, कोणाला निवडून द्यायचं म्हणते आता?
काय शरद पवार उमेदवार कोण देईन त्याला, की जरांगे फॅक्टर आहे शेवटी, जरांगे देईन उमेदवार.
बर.
हा?
ते अभिजित पाटील बी उभा राहायचं म्हणते.
कोण करा ना, शरद पवार उमेदवार देईन त्याला मतदान.
बर बर बर.
किंवा जरांगे दिला जरांगेच्या, ह्या दोघात कोणाच्या बी.
बर, यावर्षी बदल करायचा.
100%.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
ज्योतिराम गवळे.
गाव?
कापशेवाडी.
कापशेवाडी म्हणजे माढा मतदारसंघातलं?
माढा.
माढा मतदारसंघ आता विधानसभेची निवडणूक लागते, काय वाटते?
जरांगे पाटील.
जरांगे पाटील. जरांगे पाटील प्रतिदिन जरांगे पाटीलच म्हणते.
मराठा आरक्षणाचं जरांगे पाटील जे उमेदवार देईल त्याला मतदान करते.
आरक्षणाला विरोध कुणाचा आहे?
बबन दादा.
बबनदाचा विरोध आहे. आणि ते तर म्हणते मी जाऊन भेटून आलोय.
काय करायचंय भेटून, भेटाय कोण बी जाते.
बर, मग आता बबन दादाला नाही का सकाळी?
नाही नाही.
बर, आणि विकास लय केला की बबन दादा?
काय केलंय? काहीच केलं नाही. रस्ता तसं जायचं, ही मंदिरं नुसती बांधलीत प्रत्येक गावाने दपा दपा. 25 मी जन्मल्यापासून बबनदादाचा आमदार आहेत माढा तालुक्यात, त्यांनी काहीच विकासाचं काम केलं नाही.
मग आता करतो मग ते
माढ्यात कॉलेज नाही, एखादा दवाखाना हॉस्पिटल नाही. इकडे हॉस्पिटल दवाखाना, एखादा पेशंट आजारी पडला तर प्रत्येकाला बार्शीला जावं लागतंय. हा. काल आमच्या गावातलं एक तर ॲक्सिडेंट होऊन माढ्याच्या जवळ, माढ्याच्या 2 किलोमीटर ॲक्सिडेंट झाला.
कशामुळे? रस्ता खराब एवढा आहे?
हा, रस्ता खड्ड्यात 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 गाडी गेली आणि उडून पडली, त्यामुळे महिला मिली आमच्या गावातली, पाहुणी जायची आमच्या गावातली. 25 वर्ष झालं, 30 वर्ष झालं बबनदादा आमदार आहेत. ते रस्त्याची दुरावस्था आहे सगळं. त्यांनी कारखानदारी स्वतःचा विकास केला फक्त, जनतेचा आणि गावाचा विकास काहीच केला नाही.
बर.
आज रेशनची परिस्थिती काय गावात, लोकांना गोरगरिबाला रेशन भेटत नाही गावात.
तुम्ही कधी भेटलाय का त्यांना?
कुणाला?
बबन मग काय म्हणते ती, काय बोलते का काय?
हजार वेळा भेटलो आम्ही. तेवढे पुरतं होय होय म्हणतात, परत कामच करत नाही त्यांना.
मग आता रणजित भाई उभा राहायचं म्हणतात आता त्यांचा मुलगा.
काय ना, मतदान नाही टाकायचं.
बर, मग आता काय करायचं ठरवलंय?
आता बघू की नवीन बदल करायचा आहे आम्हाला.
बदल करायचा.
हा.
मग इकडे कोण आता अभिजित पाटील उभा राहायचं म्हणतात?
बघू आता अभिजित पाटील कोण, तुतारीचं शरद पवार कोणाला उमेदवारी देतात, बदल करायचा, घडवायचा आहे आम्हाला.
म्हणजे बदल करायचा बर, नमस्कार.
हा, बदल करायचा नक्की.
नमस्कार.
काय नाव?
पांडुरंग सिंग जगताप.
बरोबर, गाव?
कापशेवाडी.
कापशेवाडीच आहे होय. आता विधानसभेत निवडणूक लागते, काय काय होईल असं वाटतंय आता?
बर. काय थोडा बदल काय वाटते, काय बाकीचं काय नाही.
बदल करावं म्हणजे आता बबनदादाचं काम भरपूर आहे की, 30 वर्ष आमदार आहेत की.
बबनदादा पहिले केलं, पण आता नाही काय करीत ते.
होय.
आता काय नुसतं इलेक्शन पुरतं येते ती 5 वर्षात नाही एक बार.
बर.
पुन्हा काय इकडं नाव गोष्ट तर घेत नाही ती पुन्हा.
होय, आता त्यांच्या मुलाला रणजित भाईला उभा करायचा आहे, विकास करणार म्हणतात ते.
काय नाही रणजित भाई तर काहीच नाही त्यांचं, तर दादाचं उलट तो त्यांच्यापेक्षा चांगला आहे, त्यांचं तर काहीच नाही.
होय, कधी येत नाही ते गावाकडे?
कधी येते ते कोणाची ते पुढारीची गाठी घेऊन मग ते गोरगरिबाच कोण काय करीतच नाही, त्याचा काय विषय आहे.
होय. आपल्याला काय शेती?
शेती आहेत की.
उसाला काय दर?
ऊस नाही आपल्या द्राक्ष बागा ऊस नाही.
होय.
हां.
बरं, यावर काय करायला ठरवलं तुम्ही?
का नाही बदल करायला ठरवलं एवढंच, बाकी काय नाही.
बदल करायला ठरवलं.
बदल करायला ठरवलं.
कोण आता अभिजित पाटील उभा राहायचं म्हणते तिकडे पंढरपूर आले ते.
का ना आपल्या मनानं नेता निवडणे आणि त्याला मतदान करणे.
हा बर.
बाकी काय नाही, बदल फक्त करणे हे आवश्यक आहे.
बदल करायचा आहे यावर्षी, बदलच घडवायचा.
100% बदल करायचा.
बर.
बाकी काय होत.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माणिक रमेश जगताप.
गाव?
कापशेवाडी.
तिथलंच आहे का?
तिथलंच आहे.
काय गावचा विकास?
काय गावचा विकास काय नाही.
असा टर्म तुम्ही बबनदाला निवडून दिले की?
दिले, त्यावेळेस दिलं तेव्हा लोक होते, त्यावेळेस दिलेलं आहे. आता काय नाही, आता देत नाही.
मग आता?
आता हे जरांगे पाटील, बच्चू कडू यांची तिसरी आघाडी होणार आहे.
होय.
बच्चू कडू, आंबेडकर, राजू शेट्टी यांची जी तिसरी आघाडी होईल त्याच्या मागं राहायचं.
बर बर. आता रणजित भाई उभा राहायचं इथं.
नाही नाही, रणजितभाई जर राहिलं तर इथनं मतदान जात नाही, जरांगे फॅक्टरी ते जास्त चालतोय.
बर. जरा फक्त म्हणजे आरक्षण.
जना आरक्षण.
आरक्षण. आरक्षणाचा विरोध कोणाचा आहे असं वाटतं तुम्हाला?
हां, आरक्षणमध्ये
आरक्षणाचा विरोध कोणाचा आहे असं वाटतंय तुम्हाला?
आरक्षणावर छगन भुजबळ, हे देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे सगळे महायुतीवाले.
बर.
सगळ्याला विरोध आहे.
बर बर. मग आता हे आता काय करायला ठेवलंय तुम्ही?
आता काय, जी तिसरी आघाडी झाली तर तिसऱ्या आघाडीच्या मागे जायचं.
बर.
जरांगे पाटील, बच्चू कडू, ही राजू शेट्टी यांची जर तिसरी आघाडी झाली तर यांच्या तिसऱ्या आघाडीच्या मागं खंबीरपणानं उभं राहायचं.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
कृष्णा गवळी.
बर. विधानसभा निवडणूक लागते थोड्या दिवसात, आता काय करावं असं वाटतंय?
काय नाही, जरांगे पाटील म्हणून तसं करायचं.
बर. जरांगे पाटील. बदल करायचा काय बरं?
बदल पाटील म्हणेल तसं करायचं.
पाटील म्हणेल तसंच.
हां.
बर. काय विकास आपल्या इकडं?
विकास कुठलं, रस्ता बिस्त पाक मारणार खराब आहे आणि कुठला विकास काय नाही कशाचा.
60 मग तुम्ही बबनदादाला निवडून दिले की.
तेव्हा आम्ही बारका होतो, आमच्या आजोबांजोबानं काय केलं आम्हाला माहीत नाही हो. आता आम्हाला आले ती मतदान, आता आम्ही आमच्या आमच्या मनानं करणार.
बर. आता यावरून बदल करायचं म्हणताय काय?
करायचा बदल.
आता 5 वर्षात निवड आता म्हणते की पुढल्या 5 वर्षात आम्ही विकास करतो म्हणते की.
ते तसलं काय माहीत नाही आम्हाला, विकास विकास करत करत नाही देऊ.
मग आता यावरून बदल करायचाच.
हा, करायचा.